भन्नाट झालं, कमाल. हा काळा चणा मसाला ज्यांनी ज्यांनी खाल्लाय माझ्या हातचा, हा एक कॉमन फीडबॅक असतो की हा या ना नॉनव्हेजच्या चवीचा लागतो. आणि मनस्वीच्या तर अगदी जीवापाड आव आवडीची ही डिश आहे. यामध्ये ना अतिशय अचूक प्रमाणात वाटण कसं करायचं, ताजे ताजे काळे मसाले कसे वापरायचे, म्हणजे तीच तीच चव नाही येणार, परत ॲट the same time मसाल्यांचं ओव्हरपॉवर पण नाही होणार, ही पण काळजी घेतली. बघा काय कमाल दिसतो हा काळा चणा मसाला. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ना चना मसाला बनवणार आहोत आणि हा मसाला याची चव द्विगुणित करण्यासाठी ना छान असं एक वाटण करणार आहोत. भन्नाट हे वाटण होतं आणि याची चव जबरदस्त लागते. म्हणजे जे अस्सल नॉनव्हेज खाणारे आहेत ना त्यांना असं ते नॉनव्हेजच्या चवीचा हा चना मसाला होतो असं वाटतं. तर अशा छान छान रेसिपीजसाठी ना पटकन मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा. खूप साऱ्या कमेंट होत्या की तू प्रपोर्शन सांग की हा किती जणांसाठी जर रेसिपी सांगते किती जणांसाठी होईल. तर या प्रमाणात जर तुम्ही चना मसाला बनवला तर चार ते सहा लोकांसाठी हा व्यवस्थित पुरेल. चला आता साहित्य बघूयात. तर इथे मी घेतलेला आहे एक कप म्हणजेच दोनशे ग्राम चना. चण्यामध्ये भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घेतला, रगडून रगडून धुवून घ्यायचं म्हणजे त्यावरची माती वगैरे असेल ती निघून जाते. त्यानंतर त्यातलं पाणी काढून स्वच्छ पाणी टाकलं तीन कप, एक कप चणाला तीन कप पाणी. आणि रात्रभर आहे ना हा छानसा भिजवून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकाल चणा मस्त फुलला आहे, छान असा टपोरा झाला आहे. आणि चण्याची भाजी करताना ना चणा शिजायला हलका वेळ लागतो, त्यामुळे रात्रभरच्या ऐवजी मी सजेस्ट करेल की दुपारी जरी तुम्ही टाकला ना तरी तो दुसऱ्या दिवसापर्यंत छान भिजतो आणि पटकन शिजायला मदत होते. चला तर मग आता वाटण तयार करण्यासाठी काय काय साहित्य आहे ते बघूयात. एक कप चणा आहे, दोनशे ग्राम चणा आहे, तर इथे दोन मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक छोटूसा टोमॅटो घेतलाय, चार टेबलस्पून म्हणजे चार चमचे इथे किसलेलं सुकं खोबरं आहे. आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे हलकासा, तर एक चमचा एक टेबलस्पून अख्खे धने आहेत, अर्धा चमचा म्हणजे हाफ टेबलस्पून जिरं आहे. खडा मसाल्यात काय काय आहे, ही अर्धीच आहे ना, म्हणजे खूप टपोरे नाही आहे, छोटूशी इथे मसाला वेलची आहे, अर्धच चक्री फूल घेतले. खूप खडे मसाले घेऊ नका, नाहीतर ती खूप ओव्हरपॉवर भाजी होते. भाजी आहे ना छान खमंग लागली पाहिजे पण झटकली नाही पाहिजे, म्हणून मसाले घेताना प्रमाणबद्ध घ्यायचे. एकच दालचिनीचा छोटूसा तुकडा आहे, चार काळी मिरी आणि दोन लवंग. आता हे जरी ताजे मसाले वापरले आपण तरी पण थोडासा घरगुती आपला जो काळा मसाला असेल, गोडा मसाला आहे जो तुमच्या घरात अवेलेबल आहे तो चमचाभर आपल्याला लागणार आहे. त्याचसोबत इथे लागणार आहे आपल्याला लाल तिखट देखील, दोन तमालपत्र, चवीपुरतं मीठ, असं साधंसुद्धा साहित्य आहे. आणि तेल लागणार आहे, तीन चार चमचे तेल लागेल. चला तर आता रेसिपी सुरू करूया.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग आता सगळ्यात पहिलं म्हणजे चणा शिजण्यासाठी ठेवूयात. तर चणा ज्या पाण्यात भिजवला होता ना ते पाणी सगळं मी उपसून का काढलेलं आहे. आता काय होतं ना ते रंग आहे ना, रंगाचं पाणी बऱ्यापैकी असतं त्यावर, त्यामुळे ते घेणं मला योग्य नाही वाटत. ते पाणी मी उपसून काढलं, त्यामुळे चणा पण पचायला हलका होतो. पण तुम्हाला अगदीच वाटत असेल की त्यामध्ये न्यूट्रिशनल लॉस होतो आणि मग तुम्ही ते भिजवलेल्या पाण्यासकट चणा शिजायला घातला तरी काही हरकत नाही. आता यामध्ये मी घालते दोन तमालपत्र, यामुळे चण्याला अप्रतिम स्वाद येतो. हे बारीक चिरलेलं टोमॅटो छान असं एकत्र करून घेऊयात. आता झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर एक पाच ते सहा शिट्ट्या होईपर्यंत हा चणा आपण छान शिजवून घेऊया. चला आता मसाला तयार करूयात. तर त्यासाठी धने, जिरे, खडा मसाला हे ना छानपैकी हलकंसं दोन ते तीन मिनिटं फक्त भाजून घ्यायचं आहे. ओव्हर रोस्ट अजिबात करायचं नाही. खूप जास्त भाजलं ना की मसाला एकतर करपतो आणि मग त्याचा कडवट चव किंवा कडवटपणा त्या भाजीमध्ये, पदार्थामध्ये उतरतो. त्यामुळे हलकेसे मसाले आपल्याला फक्त गरम करायचं. त्यातला जो छान असा अरोमा रिलीज होतो ना, त्याचा सुवास जेव्हा दरवळतो तिथपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं. चला दोनच मिनिटं झालेले आहेत, हलकासा भाजत आलेला आहे, पूर्ण भाजलेला नाही आहे. आता याच मसाल्यामध्ये आपण सुकं किसलेलं खोबरं घालूयात, म्हणजे खोबऱ्यासोबत तो पुन्हा आणखी भाजला जाईल हलकासा आणि करपणार देखील नाही. आहा हा हा, काय मस्त सुवास दरवळतोय ताज्या ताज्या मसाल्यांचा. खोबऱ्याचा रंगही छान बदललेला आहे. आता हे सगळं भाजलेला मसाला एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, यामध्ये हा कांदा घालूयात आणि छान कांदा देखील खरपूस असा, आहा, खुमासदार असा हा कांदा छान भाजून झालेला आहे. कमाल एकसारखा असा त्याला गडद गुलाबी रंग आलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता हा हलकासा थंड करून घेऊया. चला आता हे मसाले भाजलेले आपले थंड झालेले आहेत, हे काढूयात मिक्सरच्या भांड्यामध्ये. आधी सुके मसाले काढायचे, कारण तो खडा मसाला आहे ना तो छान दळला गेला पाहिजे. तुम्ही जर आधीच तो कांद्यासोबत मिक्स केला तर वाटण हवं तसं बारीक होत नाही, त्यामुळे आधी खडा मसाला. पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे आणि सुकं किसलेलं खोबरं आपण यामध्ये घातलंय भाजून, त्यामुळे तुम्ही बघू शकाल. परफेक्ट, काय मस्त सुवास दरवळतोय मसाल्यांचा. आहा, कमाल. कांदा भाजून घेतलेला आहे, हा कांदा घालूयात.
झाकण लावायचं आणि पाण्याचा अंशही न वापरता हे वाटून घ्यायचं. पाणी टाकलं ना की समहाऊ मसाल्याची हलकीशी चव उतरते. पाणी न घालता कसं वाटायचं तेही दाखवते. आता कांदा घातलाय, हा आधी फिरवून घेऊयात. आता कांदा छान ब्लेंड झाला की काय करायचं, एक तीस तीस सेकंदानंतर म्हणजे हे फिरवायचं आणि असं चमचा किंवा नाईफ घ्यायचं, हे मिश्रण मध्यभागी करून घ्यायचं आणि पुन्हा वाटायचं. या प्रोसेसमध्ये ना अजिबात आपल्याला पाण्याचा वापर नाही करावा लागत. मसाला छान दळला जातो आणि तो पच म्हणजे चव पण उतरत नाही त्याची आणि तेलामध्ये पटकन फ्राय होतो, शिंतोडे पण उडत नाहीत. त्यामुळे फार वेळ नाही लागत, तीस तीस सेकंदाने फक्त करायचं. दोन ते तीन मिनिटात हे छान मसाला वाटला जातो. चला, पाण्याचा अंशही न वापरता छान हे वाटलं गेलं आहे. तुम्ही बघू शकाल मस्त असं मेणासारखं म्हणतो ना तसं झालंय. कमाल, क्या बात है. चला आता भाजी करून घेऊयात. चला आता ही रसरशीत अशी ना काळ्या चण्याची भाजी कशी फोडणीला घालायची ते बघूयात. दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. यामध्ये लसूण, लसूण साहित्यात नव्हता घातला कारण तो अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. आह, मस्त अशी लसणाची खमंग फोडणी, वा कमाल. छान असा परतून घेऊयात सोनेरी रंगावर. आता यामध्ये हे वाटण जे आपण तयार करून घेऊ. अजिबात पाणी नाही आहे, त्यामुळे बघाल तेलामध्ये ना ते परतायला फार सोपं जातं आणि वेळही. आता हे फक्त मिक्स करायचं. ताज्या ताज्या मसाल्यातलं वाटण ना एवढा छान सुवास दरवळतोय तेलात घातल्या घातल्या, कमाल. चला, हा तेलामध्ये छान मिसळला गेलाय, परतून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाहीये. आता यामध्ये घालूयात आपला घरगुती मसाला जो आपण घेतला होता तो आणि तिखट, आणि यामध्येच मीठ घालूयात, म्हणजे मीठ छान असं एकसारखं आहे ना लागलं जातं. आता हे एक मिनिटभर फक्त एकजीव करून घेऊया. चला, मसाला छान आपला परतून झालेला आहे, मस्त असा खुमासदार सुवास दरवळत आहे. चणा पण इथे आपला तयार आहे, शिजलेला आहे. शिजलाय का नाही ते बघूयात. छान मौसूद शिजलाय, एकदम चेपला की मऊ होतोय. आता या शिजलेल्या चण्यातल्या पाण्यासकट हे या मसाल्यामध्ये आपण घालूयात. वाटणाचं पण थोडंसं पाणी आहे, हेही यामध्ये घालते. पाच ते सहा मिनिटं याला एक छान उकळी काढून घ्या. कमाल दिसते, मस्त सुवास दरवळतोय. आता छान असं शिजलं ना की याला तवंग रंग खूप सुरेख येईल. चला, छानपैकी या भाजीला उकळी आलेली आहे. गॅस करते बंद. यामध्ये घालूयात खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. आह, कमाल दिसते ही भाजी, तुम्ही बघू शकाल. मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, रंग कमाल आलेला आहे. तेलाचा आपण खूप कमी वापर केलेला आहे तरी पण तवंग भन्नाट आलेला आहे, कारण यामध्ये ना फोडणीत आपण गरम गरम हे चणे घातले होते. छान अशी एकसंध झालेली आहे रस्सा, दिसतोय भारी, लागतो तर कमाल. म्हणजे मनस्वीचं आहे ना, मनस्वी मंथन या दोघांनाही ही भाजी कमाल आवडते. मनस्वीची तर जीव की प्राण आहे, त्यामुळे महिन्यातून दोन ते तीन वेळा हा चणा मसाला आमच्या लिस्टमध्ये असतोच. कसं खायचं? गरमागरम भाकरी, पोळी, भातावर देखील कमाल लागते. तुम्ही हे जर कमी तिखट केलं ना तर सूप म्हणून पण प्यायला खूप छान लागतं. कढण म्हणून तुम्ही फक्त मसाल्याचं प्रमाण अर्थात कमी करा. हम्म. भन्नाट झालं. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.